नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा मोठे बदल आजपासून लागू. एक ऑगस्ट शुक्रवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, दरवर्षीप्रमाणे ऑगस्ट महिन्यातही अनेक नियम बदलणार आहेत. एक ऑगस्टपासून म्हणजे आजपासून एल पी जीच्या किमती कमी झाल्या आहेत, तर यू पी आयशी संबंधित काही नियम बदलले आहेत. तर पंधरा ऑगस्टपासून फास्टॅग वार्षिक पासचा नियम लागू होणार आहे. या सर्व बदलांचा लोकांच्या खिशावर परिणाम होईल. ऑगस्ट महिन्यापासून काय बदल होत आहेत ते जाणून घेऊया. तर बघा, व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या दरात कपात. तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक वापराच्या एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरात तेहतीस रुपये पन्नास पैसे रुपयांची घट करण्यात आली असून नवे दर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून लागू होतील. या कपातीनंतर दिल्लीत एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत सोळाशे एकतीस रुपये पन्नास पैसे झाली आहे. मात्र सर्वसामान्य ग्राहकांना कोणताही दिलासा मिळालेला नाही. चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी सिलेंडरच्या दराचा आढावा घेतला जातो, पण यावेळी बदल फक्त व्यावसायिक सिलेंडरपुरताच मर्यादित राहिला आहे. त्यानंतर बघा, एक ऑगस्टपासून यू पी आय प्रणालीमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल लागू होत आहेत. बॅलेन्स तपासण्यावर मर्यादा. आता तुम्ही एका दिवसात यू पी आयद्वारे फक्त पन्नास वेळाच तुमच्या बँक खात्यातील शिल्लक बॅलेन्स तपासू शकता. त्यानंतर खात्याची यादी पाहण्यावर मर्यादा. बँक खात्याची यादी पाहण्याची मर्यादा आता दिवसाला पंचवीस वेळा इतकी असेल. ॲटोपे व्यवहारांच्या वेळेत बदल. हप्ते, mutual fund, S I P आणि ओ टी टी सबस्क्रिप्शनसारखे वारंवार होणारे U P I autopay व्यवहार आता फक्त कमी वर्दळीच्या वेळेतच पूर्ण केले जातील. हे व्यवहार सकाळी दहा पूर्वी, दुपारी एक ते पाच दरम्यान आणि रात्री साडेनऊ नंतर पार पडतील. याचा अर्थ जर तुम्हाला नेटफ्लिक्सचे बिल सकाळी अकरा वाजता कट होत असेल तर आता ते या वेळेच्या आधी किंवा नंतर कट होऊ शकते. त्यानंतर बघा, पेमेंट अयशस्वी झाल्यास. तुमचे यू पी आय पेमेंट अयशस्वी झाल्यास त्याचे स्टेटस तपासण्यासाठी तुम्हाला फक्त तीन संधी मिळतील. प्रत्येक प्रयत्नामध्ये नव्वद सेकंदाचे अंतर ठेवावे लागेल.
त्यानंतर बघा, आता पैसे पाठवताना तुम्हाला नेहमी पैसे स्वीकारणाऱ्या व्यक्तीचे नाव स्क्रीनवर दिसेल. यामुळे चुकीच्या खात्यावर पैसे जाण्याची शक्यता टाळण्यास मोठी मदत होईल. त्यानंतरचा सर्वात मोठा बदल बघा, बँकिंग सुधारणा कायदा अधिनियममधील प्रमुख तरतुदी एक ऑगस्टपासून म्हणजे आजपासून लागू होणार आहेत. बँकेचे प्रशासन सुधारणे, ठेवीदार आणि गुंतवणूकदाराच्या हिताचे रक्षण करणे हा या कायद्याचा मुख्य उद्देश आहे. याशिवाय सरकारी बँकांमधील लेखापरीक्षण सुधारणे आणि सहकारी बँकांमधील संचालकांचा कार्यकाळ वाढवणे यासारख्या तरतुदींचाही यात समावेश आहे. आता सरकारी बँकांना दावा न केलेल्या शेअर्स, व्याज आणि बॉन्डची रक्कम गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधीमध्ये हस्तांतरित करण्याची परवानगी असेल. त्यानंतर बघा, यू पी आय वापरकर्त्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या यू पी आय व्यवहारांवर वस्तू आणि सेवा कर जी एस टी लावण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. अलीकडेच अशा बातम्या समोर आल्या होत्या, ज्यानंतर बावीस जुलै रोजी राज्यसभेत अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केले की जी एस टी कौन्सिलने यू पी आय व्यवहारांवर जी एस टी लावण्याची कोणतीही शिफारस केलेली नाही.